तुम्ही पाहू शकतायत, मी फ्रीज मधला बर्फ काढला आहे. हिला बर्फ खूप आवडतो, ही बर्फासोबत खेळते. पाहू शकताय तुम्हाला किती खुश झाली आहे ती, पाहू शकताय तुम्ही. आणि ह्या मुलीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. पाहू शकताय किती खुश झाली आहे ती, बर्फ काढलाय फ्रीज मधला. पाहू शकताय तुमच्या फ्रीजमध्ये पण असाच बर्फ निघतोय का, कमेंटमध्ये सांगा. कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग? पाहू शकतायत किती खुश झाली आहे. अजून 2 वर्षाची पण कंप्लीट नाही झालेली, पण तिला खूप मज्जा वाटत आहे बर्फ खेळण्यासाठी. पाहू शकतायत कशी खेळते, पाहू शकतायत किती खुश झाली. तुमच्याकडं पण असंच बाळ बर्फ पाहिलं खुश होत असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तुमचं बाळ बर्फाला किती खुश आहे म्हणून. कशी वाटते माझी छोटी परी? तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच सांगा. बर्फ किती छान आहे, पाहू शकतायत. आता त्याचं पाणी पाणी विरघळत चाललं आहे बर्फ, पाहू शकतायत. मी पण हातात घेतले, खूप थंड आहे हे, पाहू शकतायत असा बर्फ आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच सांगा. हे पहा किती छान खेळते, छोटा छोटा घेते ती, मोठा नको वाटतो तिला खेळायला. पहा मज्जा वाटते तिला खेळण्यासाठी हे बर्फ. पाहू शकतायत मला दाखवती इकडे बर्फ चाललाय म्हणून विरघळत विरघळत चाललाय बर्फ. पाहू शकतायत कशी बोटाने दाखवती. तिला बर्फ खेळायला खूप आवडतं. बघा कसा वाटली तुम्हाला माझी छोटी परी. बाळा खायचं नाही, थंड ए तो खात नाही, पण मला कशी हे करते.
खूप हुशार आहे. बर्फासाठी तिला खूप खेळायचं, त्यासाठी रडत होती. मग तिला मी बर्फ खायचा होता, त्यामुळे मग फ्रीजमधला सगळा बर्फ काढून दिला. तिला खूप आवडतो, छोटा छोटा जास्त खेळते. पाहू शकताय, तुमचं बाळ पण असंच करतं का खेळायला? तिला, तुमच्या बाळाला काय आवडतं खेळायला सांगू शकताय तुम्ही. हे पाहू शकतायत, बर्फ असा फुटतोय. मी पण बसले आहे, मला खूप थंड लागत आहे बर्फ. तुमच्या फ्रीजमध्ये पण इतकाच बर्फ निघतो का, मला सांगू शकताय तुम्ही. कसा वाटला माझा ब्लॉग बर्फाचा, तर तुम्ही सांगू शकताय. खूप मोठा मोठा बर्फ आहे आणि आपल्या छोट्या फ्रीजमध्ये निघला आहे. जास्तीत जास्त शेअर करा.